नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
रंग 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 रंगला, रंग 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 रंगला, भजनात माझ्या पांडुरंग दंगला, भजनात माझ्या पांडुरंग दंगला. रंग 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 रंगला, रंग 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 रंगला, भजनात माझ्या पांडुरंग दंगला, भजनात माझ्या पांडुरंग दंगला. खन खना खन टाळ वाजे मृदंग वाजला, खन खना खन टाळ वाजे मृदंग वाजला, हरी भजनात पांडुरंग दंगला, हरी भजनात पांडुरंग दंगला. रंग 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 रंगला, रंग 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 रंगला, भजनात माझ्या पांडुरंग दंगला, भजनात माझ्या पांडुरंग दंगला. पेटी वाजे तबला वाजे सूर निनादला, पेटी वाजे तबला वाजे सूर निनादला, सुराच्या तालात पांडुरंग दंगला, सुराच्या तालात पांडुरंग दंगला. रंग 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 रंगला, रंग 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 रंगला, भजनात माझ्या पांडुरंग दंगला, भजनात माझ्या पांडुरंग दंगला. वीणा वाजे चिपड्या वाजे अभंग रंगला, वीणा वाजे चिपड्या वाजे अभंग रंगला, अभंगाच्या तालात पांडुरंग रंगला, अभंगाच्या तालात पांडुरंग रंगला. रंग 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 रंगला, रंग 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 रंगला, भजनात माझ्या पांडुरंग दंगला, भजनात माझ्या पांडुरंग दंगला, भजनात माझ्या पांडुरंग दंगला. धन्यवाद.